नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे परत एकदा मनाचे खूप स्वागत करतो. आपल्यामधीलच एक शेतकरी ज्यांचं नाव आहे भाऊसाहेब गोरे, वरखेड नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील हे शेतकरी असून यांनी मिशन समृद्धी यूट्यूब चॅनल आणि संदीप गायकी यूट्यूब चॅनल या दोन्ही यूट्यूब चॅनलला काही मार्गदर्शनपर व्हिडिओ बघितले. ते व्हिडिओ आणि ते मार्गदर्शन त्यांना खूप चांगलं वाटलं, म्हणून त्यांनी त्यातूनच कॉन्टॅक्ट नंबर घेऊन माझ्याशी संपर्क केला आणि त्यांचे शेतीसंदर्भातले काही प्रॉब्लेम्स होते, ते प्रॉब्लेम माझ्यासोबत त्यांनी चर्चा केली आणि त्यांचं पूर्ण समाधान झाल्याच्यानंतर त्यांनी मला एक शेवटी प्रश्न केला की सर, तुमचे काही चार्जेस असतील तर सांगा, ते चार्जेस मी पेड करायला तयार आहे. अशामध्येच मी त्या शेतकऱ्याला सांगितलं, सर, मी शेतकऱ्यांसाठी निःशुल्क सेवा देतो आहे, मी शेतकऱ्यांकडनं एक रुपयासुद्धा चार्जेस घेत नाही. अशा वेळेस तो जो शेतकरी आहे तो आश्चर्यचकित झाला आणि त्यांनी मला काही प्रश्न केले आणि त्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी बनवतो आहे. कारण हे प्रश्न फक्त ते एका शेतकऱ्याचेच नाही आहेत, तर ते प्रश्न तुमच्या सर्वांचे आहेत. तर तो प्रश्न काय होता मी एकदा तुम्हाला वाचून दाखवतो, तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर पण दिसेल. धन्यवाद सर, तुम्ही जे काही मार्गदर्शन मला केलं. कसं आहे हो सर, बाकी या क्षेत्रामध्ये मार्गदर्शनाच्या नावाखाली प्लॉट बुक करतात, 1500 ते 15,000 फी अगोदर घेतात, 15,000 घेणारे त्यांचे फुलकळी व ग्रोथ प्रमोटर देतात. मग तुम्ही फी न घेता कसं करता? आपला मुख्य व्यवसाय काय आहे? आज संदीप गायकी नाव महाराष्ट्रभर झालं आहे, ते कशामुळे, थोडंसं सविस्तर सांगा. असे त्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहे. हे प्रश्न निश्चितच त्या शेतकऱ्यांचे तर आहेच, पण तुमचेसुद्धा असतील. कारण आज महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर 8 लाखापेक्षा जास्त शेतकरी आहेत जे मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शन आणि ट्रीटमेंट घेत आहेत. आणि एवढं असतानासुद्धा जे नवीन नवीन शेतकरी मिशन समृद्धीला जोडले जातात तेव्हा फ्री ऑफ कॉस्ट म्हटल्यानंतर त्यांच्या डोक्यात पहिले हेच प्रश्न येतात. आज कोणीही कोणासाठी काही करत नाही, मग फ्री ऑफ कॉस्ट कसं? हा व्यक्ती स्वतःची शेती करतोय, जेव्हा कॉल केला तेव्हा कॉलला उत्तर देतोय, याचा वेळ लोकांना देतोय, यांना मी लोकांच्या बांधावर जाताना पाहिलं आहे, यांना मी मिटिंगा घेताना बघितलं आहे, मग एवढं सर्व मॅनेज कसा करतोय? म्हणजे हा नक्कीच काहीतरी विकतोय, त्याच्यामुळे याला पैसा भेटत असेल किंवा कन्सल्टन्सी करत असेल तर हा चार्जेस घेत नाहीत, मग याला परवडतं तरी काय? असे वेगवेगळे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच आजचा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. हे जर प्रश्न तुमचे असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तेही मला कमेंटमध्ये लिहा. आणि जर मी ज्या काही गोष्टी आज तुम्हाला सांगतोय त्या जर तुम्हाला आवडल्या तर नक्कीच लाईक करा. त्या लाईकने माझाही उत्साह वाढेल आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा प्रोत्साहन मिळेल. तर बघा शेतकरी बांधवांनो, या प्रश्नांचं उत्तर देत असताना सर्वात पहिले आपला मुख्य व्यवसाय काय आहे? तर माझा मुख्य व्यवसाय जो आहे तो शेती आहे. मी शेती करतो. मी तुम्हाला मागच्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा उन्हाळी मिरची कशी लागवड करायची या संदर्भातले मशागतीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंतचे सर्व काही व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी मी देत आलेलो आहे. अशातच असे काही शेतकरी आहेत, ते म्हणतात की हिवाळ्यामध्ये मिरची जमत नाही, म्हणून त्या शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव मी परत हिवाळ्यामध्ये मिरची लागवड केली. 13 नोव्हेंबर रोजी हा मिरची प्लॉट लागवड केलेला आहे. आज आहे 14 एप्रिल 2025, म्हणजे 5 महिने या प्लॉटला पूर्ण झालेले आहेत. या 5 महिन्यामध्ये मी 6 तोडे या मिरची पिकाचे काढलेले आहेत. आज खर्च वजा 1.5 लाखाचं उत्पन्न मी या अर्ध्या एकरातून मिळवलं आणि अजूनसुद्धा प्लॉट जो आहे तो तोऱ्याने उभा आहे. याची कंडिशन काय आहे हे मी तुम्हाला दाखवतच आहे. बघा, सर्वात पहिले मी शेतकरी आहे आणि माझे जे काही हे अनुभव आहे शेती संदर्भातले किंवा जे माझं शिक्षण झालेलं आहे त्या शिक्षणाच्या आधारावरती मी जी काही शेती करतो त्याचे वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओ देत आलो आहे. ते व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचले तेव्हा तुम्ही त्याला खूप भरभरून प्रेम दिलं. मग माझ्या मिशन समृद्धी एक सुरू केलं होतं ज्याचं नाव होतं मिशन समृद्धी. मी जर माझ्या अनुभवाचा जर तुम्हाला फायदा होत असेल, जेव्हा तुमचा फायदा होईल तेव्हा तुम्ही इतर शेतकऱ्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. तर हे व्हिडिओ ऑटोमॅटिकली शेअर झाल्याने पूर्ण महाराष्ट्रभर मिशन समृद्धीचा गाजावाजा आता सध्या होत आहे आणि महाराष्ट्रातील अग्रगण्य एक मिशन म्हणजे मिशन समृद्धी हे ओळखल्या जात आहे. आता दोन प्रश्नांची उत्तरं दिली की महाराष्ट्रभर का बरं माझं नाव झालं आहे आणि दुसरं माझा मुख्य व्यवसाय शेती आहे. आता सर्वात महत्त्वाचं की मी जर लोक तुमच्याकडनं चार्जेस घेत नाही आहे तर माझा त्याच्यामध्ये फायदा काय? मी एवढा वेळ फोनवर देतो तुम्हाला, म्हणजे जवळपास आज सकाळच्या 6 वाजेपासून तर रात्रीच्या 10 वाजेपर्यंत मला शेतकऱ्यांचे कॉल्स येत असतात की सर असं झालं आहे, असं झालं आहे, अशा कारण काय प्रॉब्लेम आहे, आता काय करू, या सर्वांसाठी शेतकऱ्यांचे फोन येत असतात. आणि जेव्हा माझं उचलणं होत नाही पण त्याला नक्कीच नंतर रिप्लाय हा दिला जातो. माझी बायकोसुद्धा आज परेशान आहे की सर एवढे सर्व शेतकऱ्यांचा फोन तुम्हाला येतात तर ते मोबाईलसोबतच लग्न करायला पाहिजे होतं, माझ्यासोबत काय केलं, थोडासा वेळ मलाही देत जा, अशानेही आमचे वादविवाद होतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज माझा जो अमूल्य वेळ आहे मी तुम्हाला कसा देतोय, शेती करतोय, परत तुम्हालाही वेळ देतोय. तुम्ही ग्रुपवरमध्ये जर असाल तर मी ग्रुप शेतकऱ्यांच्या बांधावर सुद्धा जातो, शेतकऱ्यांना गायडन्ससुद्धा करतो. काही होम मीटिंग्स होतात, काही शेतकऱ्यांचे मेळावे होतात, तिथंसुद्धा मला बोलवलं जातं, त्या ठिकाणी मी जातो. मग एवढा वेळ कसा मॅनेज करता येतो माझ्या एकट्याला? तर साहजिक आहे, कोणी कोणासाठी फुकट करत नाही, मग तुम्ही शेतकऱ्यांसाठी एवढं फुकट का करता? तर बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगेल, शेतीच्या माध्यमातून मी उत्पन्न घेतो, त्याचा माझा एक इन्कम सोर्स आहे. दुसरं, आता पूर्ण महाराष्ट्रभर मिशन समृद्धी, पूर्ण महाराष्ट्रभर मी एकटा कुठेही जाऊ शकत नाही, फिरू शकत नाही. म्हणून माझ्या जे 100 किलोमीटरच्या एरियामध्ये, माझ्या बुलढाणा जिल्ह्यापासून, बुलढाणा जिल्हा जो आहे तिथून 100 किलोमीटर डिस्टन्समध्ये जेवढे काही शेतकरी मिशन समृद्धीला जोडले गेले, जिथं माझं एका दिवसात जाणं येणं होतं अशा प्लॉटवरती शेतकरी स्वतः बोलवतात मार्गदर्शन देण्यासाठी. औषधीचं घ्या नका घेऊ काही फरक पडत नाही, पण मार्गदर्शन देण्यासाठी बोलवतात. त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं, तुम्हाला जाण्याचं भाडं पण देतो, तुमचे 1000 500 5000 जे काय फीज असेल ती पण देतो, पण मला पहिल्यापासून थोडंसं गाईड करा. तर अशा शेतकऱ्यांना मी अशा शेतकऱ्यांकडून नक्कीच चार्जेस घेतो, कारण तिथं मला जाण्याचा वेळ त्याला देणं आला, येण्याचा वेळ देणं आला, माझा पूर्ण वेळ त्याच्यामध्ये जातो, माझं पेट्रोल पाणी जातं आहे. मग अशा वेळेस मी त्या शेतकऱ्यांना नक्कीच घेतो. पण जे ऑनलाईन आलेले शेतकरी आहेत त्यांच्याकडनं मी 1 रुपयासुद्धा घेत नाही. त्याच्यामागचं कारण सांगतो तुम्हाला. बघा, एक शेतकरी म्हणजे मागच्या वर्षी खूप सारे शेतकऱ्यांचे कॉल आले शहादा नंदुरबार भागामधून. शहादा नंदुरबार भाग जो आहे ना, तो खूप सधन भाग आहे मिरची पिकासाठी, म्हणजे मिरचीचं माहेरघर म्हटलं तरी चालेल. तिथून कॉल आले. त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की सर, मी 10 एकर मिरची लागवड केली आहे, तुम्ही बुलढाण्याचे आहात, मी नंदुरबारचा आहे, तुमचं जाण्या येण्याचं भाडं पण देतो आणि तुमचे जे काही 5, 10, 15 हजार चार्जेस असतील ते पण तुम्हाला द्यायला तयार आहे. फक्त एक व्हिजिट माझ्या प्लॉटला द्या, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते मला समजून सांगा. तुमचे 10, 20 हजार जे काही फीज असेल मी तुम्हाला द्यायला तयार आहे. आता तो मला पैसे द्यायला तयार आहे, मी घ्यायला पाहिजे की नाही? तर नक्कीच घ्यायला पाहिजे, कारण पैशासाठी सगळं जग काम करत आहे, मी पण घ्यायला पाहिजे. पण शेतकरी बांधवांनो, मी ते घेतली नाही. याचं कारण असं होतं, मी त्या शेतकऱ्यांना सर्वात पहिले हे विचारलं की आज मी एकटाच नाही आहे, तर तुझ्या भागात पण काही कन्सल्टंट असतील जे मिरची पिकावर मार्गदर्शन करत असतील, त्यांना 2-4 हजार रुपये देऊन त्यांच्याकडनं गायडन्स घे, त्यांच्याकडनं त्या गोष्टी करून घे, एवढे दूर मला यायचीही गरज नाही आहे. तर ते सांगितले, सर मी सर्व गोष्टी करून थकलेलो आहे, पण तुमचे काही व्हिडिओ बघितले, शेतकऱ्यांचे रिव्ह्यूज बघितल्या, शेतकऱ्यांचे तुमचे आलेले रिझल्ट्स बघितले, त्याच्यावर माझा विश्वास आहे तुम्ही जर आले, तुम्हाला मिरची संदर्भातलं टोटल नॉलेज आहे, तुम्ही जर आले तर माझा नक्कीच फायदा होईल. ज्या ठिकाणी माझे 2 तोड्यामध्ये मिरची प्लॉट खराब होत आला तर 4 तोडे माझे ॲटलीस्ट जर निघाले तर माझा फायदा होईल. पण माझा एक प्रश्न महत्त्वाचा हा होता की तू एवढे पैसे द्यायला काय तयार आहे? तर तेव्हा शेतकऱ्यांनी सांगितलं, सर मी एका एकराला 1 लाख रुपये खर्च झाला आहे, 10 एकराला 10 लाख रुपये खर्च झाला आहे आणि 10 लाख रुपये खर्च करून आता मला 5 लाख रुपयाचंच उत्पन्न झालं आहे आणि आता इथून पुढे 2 तोडेच झाले, 2 तोड्यामध्ये मला 5 लाखाचं उत्पन्न झालं, पण इथून पुढे माझा प्लॉट पूर्ण खराब व्हायच्या याच्यावरती आहेत, माझा झालेला खर्चसुद्धा निघेल की नाही याची मला गॅरंटी राहिलेली नाही आहे, म्हणून तुम्हाला मी आवर्जून बोलवतो आहे. आणि याच्यामागचं कारण असं आहे की जर तुमचं मार्गदर्शन, तुमचे व्हिडिओ मला एवढा विश्वास आहे की तुमच्या मार्गदर्शन मी अजून 2 तोडे जरी काढायला सक्सेसफुल झालो तर ॲटलिस्ट जे माझे 5 लाखाचे राहिलेलं आहे ते तरी माझे निघून येतील, म्हणजे जेवढा खर्च केला तेवढं तरी ॲटलिस्ट माझा निघून येईल. आणि तुमच्या मार्गदर्शन जर मला 5 लाखाचं उत्पन्न निघत असेल तर मला तुम्हाला 5-25 हजार द्यायला काय हरकत आहे. म्हटलं ही गोष्ट खरी आहे, शेतकरी खरं बोलतो आहे. मग त्याच्यानंतर मी जायला पाहिजे की नाही शेतकरी बांधवांना? तर मी सांगितलं शेतकरी बांधवांनो, मी जेवढं तुम्ही प्लॉटचे फोटो टाका, जेवढं शक्य होईल तेवढी मदत मी तुम्हाला करायला तयार आहे.
पण मी तिथे येऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की बुलढाण्याहून नंदुरबार जाण्यासाठी एक दिवस, तिथून रिटर्न होण्यासाठी एक दिवस आणि त्याला त्याच्याकडून पैसे घेतो म्हणजे त्याचं पूर्ण समाधान झालं पाहिजे. तर त्यासाठी मला एक दिवस त्याच्याकडून पैसे घेतले मी त्याचा बांधल्या जाईल. म्हणजे 3 ते 4 दिवसामध्ये कमीत कमी 400 ते 500 जे कॉल्स आहेत शेतकऱ्यांचे माझे ड्रॉप होऊन जातील, कारण मला त्यांना वेळ देताच येणार नाही. आता एका शेतकऱ्यांचा फायदा करून देण्यासाठी 500 शेतकरी जे असे मारी मला कॉल करत आहे मार्गदर्शन घेण्यासाठी, त्या लोकांचं काय? आणि मिशन समृद्धी हे पैसे घेण्यासाठीचं म्हणजे पैसे कमवण्यासाठीचा उद्देश नाही, तर शेतकऱ्यांची मदत करायची आहे म्हणून हे चालवलेलं आहे. मग एका शेतकऱ्याचा फायदा झाला, त्याला जर मी काही औषधी सुचवलं, त्याला नाही रिझल्ट आला, तो निगेटिव्ह होईल आणि अजून 10 लोकांना निगेटिव्ह करेल. पण इकडं 250-500 लोकं जर फोन करतात आणि त्यांना जर गायडन्स दिलं गेलं, त्यांच्यापैकी म्हणजे ठीक आहे ना 10% रेशो, माझा रेशो की 10% शेतकऱ्यांना नाही मनासारखे रिझल्ट मिळत, पण 90% शेतकऱ्यांना माझ्या अनुभवाचा नक्कीच फायदा होतो. 90% शेतकरी जर पॉझिटिव्ह झाले तर ते अजून शेतकऱ्यांना पॉझिटिव्ह करतील आणि एकमेकांचा फायदा होईल. अशामध्ये सर 8 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. मग एका शेतकऱ्याची मदत करायला जाईल आणि जे काही 400-500 शेतकरी आहेत त्यांना मी नाराज करेल. म्हणून पैसे कमवणं हा उद्देश मिशन समृद्धीचा नाही किंवा संदीप गायकीचा नाही आहे. बघा शेतकरी बांधवांना, आज जरी पैसा कमवायचा असता ना मला, तर 8 लाखापेक्षा जास्त शेतकरी या मिशन समृद्धीचा भाग आहे, मार्गदर्शन घेत आहेत, ट्रीटमेंट घेत आहेत ऑनलाईनच, ज्यांना मी कधी बघितलेलं पण नाही आहे. मी त्यांना जर म्हटलं ना की तुमचा फायदा झाल्याच्यानंतर मला फक्त 1 रुपया सेंड करा, जे काही मार्गदर्शन मी तुम्हाला केलं आहे, जो काही वेळ मी तुम्हाला दिला आहे, तुमचा फायदा झाला मला फक्त 1 रुपया सेंड करा, अशी जर मी त्यांना विनंती केली ना तर 8 लाख रुपये मी एका दिवसात कमवू शकतो मित्रांनो. त्या शेतकऱ्यांकडनं जे 10 रुपयाची मी मागणी केली तर 80 लाख रुपये मी एका दिवसात कमवू शकतो. आणि जर त्यांच्याकडे मी 100 रुपयाची डिमांड केली ना तर मी 8 करोड रुपये एका दिवसात कमवू शकतो. म्हणजे मिशन समृद्धीचा जो उद्देश होता तो बाजूला राहून कुठेतरी पैशासाठी काम होईल. आणि पैसा कमवणं हा माझा उद्देश आता राहिलेलाच नाही आहे. पैसा हा शेतकरी स्वतः मला द्यायला तयार आहे, पण मी शेतकऱ्याला नकार याच्यासाठी देतो कारण एखाद्या शेतकऱ्यांकडनं जर मी ऑनलाईन पैसा घेतला 1000, 2000, 4000, 5000, 10,000 रुपये जर मी ऑनलाईन घेतले तर त्या एका शेतकऱ्यालाच मला पूर्ण अटेन्शन द्यावं लागेल, पूर्ण वेळ द्यावा लागेल. आणि जे इतर शेतकरी येतील मग त्यांचं काय? म्हणून मी जे आजूबाजूला 100 किलोमीटरच्या रेडियसमध्ये फिरतो ना, तर 100 किलोमीटरमध्ये मी जे आलेले अनुभव आहेत माझे वैयक्तिक, माझ्या शेतातले तर अनुभव आहेच, पण आजूबाजूचे जे काही अनुभव आलेले मला ते अनुभवसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी देत आलो, जेणेकरून जे काही प्रॉब्लेम्स येतील त्याचं इन्स्टंट सोल्युशन मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो आणि ते अनुभव तुमच्या कामाला येत असतात. आता सांगा, मी शेतकऱ्यांसाठी चांगला करतो का वाईट करतो? पैसा कमवणं हा उद्देश नाही आहे. मी समाधानी आहे माझ्या शेती करण्यात, मी समाधानी आहे त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यामध्ये. राहिला औषधांचा प्रश्न, मी जर आज औषधं प्रमोट केले, एखादी कंपनीचं औषध प्रमोट केलं आणि त्या ज्या शेतकऱ्याचा रिझल्ट नाही आला, तो शेतकरी त्या कंपनीला पाहून नाही आला माझ्याकडे, मला पाहून आला आहे. आणि त्या शेतकऱ्याला जर रिझल्ट आला नाही तर त्या औषधापायी माझं नाव खराब होऊन जाईल, मिशन समृद्धीचं नाव खराब होऊन जाईल आणि तो 10 लोकांना मिशन समृद्धी खराब हे सांगेल. म्हणून मी कधीच कोणतं औषध प्रमोट करत नव्हतो किंवा करतही नाही अजूनसुद्धा. पण शेतकऱ्यांचं तिथंही तसंच असतं, तू औषधं सांगत नाही म्हणजे तू काहीतरी लोकांना गंडवतोय.
नुसतंच प्लॉट दाखवतो आपला, रासायनिक करतो का जैविक करतो, जैविकच्या नावाखाली लोकांना फसवतोय, असे खूप सारे प्रश्न. म्हणून मी ज्या गोष्टी माझ्या मिरची प्लॉटला देत आलो आहे, औषधं सोडत आलो आहे, औषधं फवारतो, त्याचे काही व्हिडिओ तुम्हाला देत आलो आहे. ते व्हिडिओ तुम्हाला दिल्यानंतर परत आता लोक आता तू मार्केटिंग करायला लागला आहे, मग आता मार्केटिंग करतोय, कोणाच्या तोंडाला हात नाही लावतायत, मग मार्केटिंग करतो तर करतोय. काही शेतकऱ्यांनी तरीसुद्धा मला कॉल केले, सर तुम्ही जे औषधी सजेस्ट केले ते आमच्या भागात भेटत नाही, मग कुठून घेता येईल, कशी मिळवता येईल, तुम्हाला मी पैसे टाकतो. अरे मी विकतच नाही, मला पैसे टाकून फायदा काय? म्हणून मी त्यांना ते देवाजी सरांचा नंबर दिला. देवाजी सरांचा नंबर दिल्यानंतर त्याने त्यांना कॉल केला, ते औषध त्यांनी गेलं. पण मग काही लोकं म्हणायला लागलं की त्यांचं तुझं काहीतरी कमिशन बांधलेलं असेल. मी त्यांच्या दुकानावर जातो, तिथं माझे त्यांनी पोस्टर लावले, व्हिडिओ लावले, तर तिथं ते दुकान माझंच आहे असं काही लोकांची भ्रांती आहे. शेतकरी बांधवांनो, आता मी लोकांकडनं पैसा जरी नाही घेतला तरी लोकं नाराज आहे, घेतला तरी लोकं नाराज आहेत. पण ज्यांना जसा फायदा होतोय ते माझ्यासोबत जोडलं गेलं आहे, ज्यांना नाही पडत आहे त्यांनी सोडून दिलं तर काही अडचण नाही आहे. म्हणजे काय, निस्वार्थपणाने जर काम करत असेल तर त्याचा फायदा तुम्हाला कसं आहे ना, दुसऱ्याचा काय फायदा होतो याच्यामुळे माझा काय फायदा होतो हे पहिले लक्षात घ्या तुम्ही. कोणीही जसं माझा वेळ काढून मी माझ्यासाठी करतो, पण माझं मन, माझं सगळ्या काही गोष्टी देवाला माहिती आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तर ज्या काही गोष्टी मी करतोय माझ्या मार्गदर्शनाचा फायदा ज्या ज्या शेतकऱ्यांना होतो ते जोडले गेलेले आहेत. आज ते मिशन समृद्धी अंतर्गत पहिल्यापासून शेवटपर्यंत ट्रीटमेंट घेतात, त्यांचा फायदा होतोय. आणि फक्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन नाही, तर ज्यावेळेस लोकं म्हणतात की सर मार्गदर्शन चांगलं वाटलं, तर मार्गदर्शन म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत मला तुमचीच ट्रीटमेंट पाहिजे, मला औषधी तुम्हीच सांगा, मग ते रासायनिक असो की जैविक असो, मी तुमच्याकडनं ट्रीटमेंट घेणार, पूर्ण तुम्ही जसं सांगाल तसं करणार. अशा वेळेस ज्या ज्या गोष्टी मी माझ्या प्लॉटसाठी वापरलेल्या आहे, ज्याचा अनुभव माझ्या मिरची प्लॉटसाठी चांगला आला, त्याच गोष्टी मी त्यांना सजेस्ट करत असतो, मग ते रासायनिक असो की जैविक असो, मला त्याचा फरक पडत नाही. पण 90% रासायनिक करण्यावरती माझा भर असतो, हे निश्चितपणे सांगतो. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा रासायनिक आणावंच लागेल. आळी पडली, जैविकमध्ये असं कोणतंच औषध नाही की जे आळीला मारू शकेल. हां, आळीला कोमात घेऊन जाऊ शकतं, त्याचं खाण्याचं क्षमता कमी करू शकतं, पण आळीला पूर्णपणे मारणारं एकही कंपनीचं औषध आज मार्केटमध्ये उपलब्ध नाही जैविकमध्ये. अशा वेळेस जास्त प्रमाणात आळी पडली, ती खूप जास्त नुकसान करते, त्यावेळेस तुम्हाला रासायनिक आणावंच लागेल. थ्रिप्स, माईट, मावा, तुडतुडे याच्यासाठी रासायनिकमध्ये कोणतंच औषध नाही. अशासाठी तुम्हाला मार्केटमध्ये रासायनिकमध्ये एखादं औषध घ्यावंच लागेल त्याला कंट्रोल करण्यासाठी. जैविकमध्ये प्रॉब्लेम येऊ नये म्हणून औषध असतात, पण आपल्या शेतकऱ्यांचं कसं आहे, प्रॉब्लेम येऊ तर दे, मग पाय मी भारी भारीतले कसे फवारतो. म्हणजे साधी सिंपल गोष्ट, आळी पडू नका म्हणून फवार, बुरशी येऊ नये म्हणून सोड. असं जेव्हा शेतकरी म्हटलं तो म्हणतो पाहून घेऊ जेव्हा येईल तेव्हा, आळी पडू तर दे, मग पाय मी किती भारी भारीतलं औषध आणतो, किती मागा मागायचं, इकडून फवार जातो आणि तिकडून फवार झाला की आळ्या वेचतच येतो, इतकं भारी भारीतला फवार. अरे पण येऊ नये म्हणून कर ना, खर्च बी कमी लागेल.
तर अशा वेळेस शेतकरी कुठेतरी मागं राहून जातो. म्हणून शेतकरी बांधवांनो, जैविकमध्ये जेव्हा जैविकची गरज पहिल्यापासून जर तुम्ही ट्रीटमेंट घेणार असाल तर तुम्हाला सर्वात पहिले जैविकचेच औषधी प्रोव्हाइड केले जातात, जे रोगराई येऊ नये म्हणून, आजार होऊ नये म्हणून, व्हायरस येऊ नये म्हणून. आणि एकदा एखाद्या वेळेस जर तुमचा आलेलाच आहे ऑलरेडी, त्यावेळेस त्याला म्हणजे एकदम कंट्रोल करायचं आहे तर रास आणि जैविक जसं कॉम्बिनेशन लागेल तसं देऊन तुम्हाला ती क्लिअर करून घेतलं जातं. तुम्हाला पाहिजे रिझल्ट आणि मला पाहिजे माझा विश्वास, जो तुम्ही ठेवला आहे तो वाया जाऊ द्यायचा नाही आहे. म्हणजे मिशन समृद्धीचं सर्वात मोठं स्लोगन आहे, तुमचा विश्वास माझी जबाबदारी. तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही, ही गोष्ट प्रामाणिकपणे सांगतो. आणि आज 8 लाख लोक शेतकरी याच्यावरच मिशन समृद्धीवर विश्वास ठेवून आहेत. त्या शेतकऱ्यांच्या विश्वासाला सुद्धा तडा जाऊ द्यायची नाही आहे. म्हणजे मी जे काही काम करतो आहे हे फक्त हे जे काही ऑनलाईन येणारे शेतकरी आहेत यांच्यासाठीच फ्री ऑफ कॉस्ट आहे. मी प्रत्येकाचे फोन उचलल्या जाऊ शकत नाही, म्हणून हे वेळोवेळी व्हिडिओ तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आले त्याचे व्हिडिओ बनवून तुम्हाला दिल्या जातात. म्हणजे मला परत बोलायची गरज नाही. तो व्हिडिओ बघ, मल्चिंग पेपर कसा टाकायचा ऑलरेडी मी टाकून झालेला आहे. मी सांगतो ना मल्चिंग पेपर कसा टाकायचा. मल्चिंग पेपर सुरुवातीला टाकू नका, 20-25 दिवसानंतर टाका. मग शेतकरी म्हणतो कसा टाकायचा, एक व्हिडिओ शेअर करतो जो मी ऑलरेडी टाकलेला आहे, तसा बघ आणि कर. सर बेसल डोस काय टाकायचा आहे, मी माझ्या मिरची पिकासाठी जो बेसल डोस टाकला होता त्याचा व्हिडिओ बनवला, तो तुम्हाला दिलेला आहे. सर पहिली फवारणी काय करायची आहे, पहिल्या फवारणी घेत असताना काय द्यायचं, कोणतं ह्युमिक द्यायचं, ह्युमिक कसं ओळखायचं, बुरशीनाशक कसं द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ मी तुम्हाला देऊन टाकलेले आहेत. म्हणजे हे व्हिडिओ बनवून मी माझं काम सोपं केलेलं आहे. म्हणजे लोकांना डोकं लावायची गरज नाही, नाही तर माझं डोकं पूर्ण हँग होऊन जाईल, फुटून जाईल, रोजच्या रोज एवढे कॉल येतात. तर शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नव्हे, तर मिशन समृद्धी हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक अग्रगण्य मिशन आहे. माझे उत्पन्नाचे सोर्स माझी शेती आणि आजूबाजूला जे मी शेतकऱ्यांना व्हिजिट देतो ते जे काही मला त्यांचे माझं मानधन मला देतात त्याच्यातून माझं अर्निंग होत असतं. आणि जे माझे अनुभव आलेले ते मी यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवत असतो. आणि म्हणतात ना, लोकांचं चांगलं करत राहा, आपलंसुद्धा चांगलं होत राहील. आता माझा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, व्हेरिफिकेशन व्हायचं बाकी आहे. ज्यावेळेस ते व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस त्या यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा मला अर्निंग सुरू होईल. त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टींचा खटाटोप तुमच्यासाठी करत आहे. तर अजून काही प्रश्न असतील तुमचे तर नक्कीच मला DM करा, म्हणजे कमेंटमध्ये लिहा. त्या प्रश्नांचे उत्तरसुद्धा मी देण्यासाठी तत्पर आहे. तुम्हाला हे जर काही गोष्टी आवडल्या ज्या मी आज तुम्हाला सांगितल्या, तुमच्या प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला भेटले असेल तर नक्कीच लाईक करा. तुमच्या लाईकने माझा उत्साह वाढेल आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा प्रेरणा मिळेल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना वाटतं मिशन समृद्धी नेमकं काय आहे, तर त्यांना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, त्यांचंसुद्धा समाधान होईल. धन्यवाद धन्यवाद शेतकरी बांधवांनो.